उकडीच्या मोदकाची उकड कशी करायची ते थोडक्यात बघूयात. लागणारं साहित्य, ह्या भांड्यानी अडीच भांडी तांदूळाचं पीठ, तेवढंच पाणी म्हणजे अडीच भांडी पाणी, एक चमचा साजूक तूप, थोडंसं मीठ. पीठ चाळून घेतलेलं आहे, थोडंसं मीठ, साजूक तूप. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण थोडं थोडं पीठ ह्यात मिक्स करणार आहोत. पीठ मिक्स झालेलं आहे. आता दोन मिनिटाची वाफ घ्यायची आहे. दोन मिनिटं झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करणार आहोत. गॅस बंद केल्यानंतर असंच झाकण ठेवायचंय पुढची दहा मिनिटं. त्यामुळे उकड छान आतल्या आत शिजत राहते आणि अतिशय सुंदर उकड तयार होते. उकड मळून घेणार आहोत. खूप गरम आहे म्हणून सुरुवातीला आपण वाटीने मळणार आहोत, नंतर हाताने मळणार आहोत. उकड मळताना पाण्याचा जास्त वापर करायचा नाही. साधारण स्मूथ होईपर्यंत मळायचं. असा गोळा होईपर्यंत मळायचं. उकडीच्या मोदकाची उकड तयार.